11वी प्रवेशासाठी ऑनलाईन पद्धतीनं आजपासून केंद्रीय प्रवेश प्रक्रिया सुरू झाली. Kolhapur जिल्ह्यातील 29 कनिष्ठ महाविद्यालयात विज्ञान आणि वाणिज्य शाखेसाठी 7240 प्रवेश क्षमता आहे. पहिल्या टप्प्यात विद्यार्थ्यांनी आपली नोंदणी शिक्षण उपसंचालक विभागाच्या संकेतस्थळावर करावी असं आवाहन Kolhapur च्या प्रभारी शिक्षण उपसंचालिका स्मिता गौड यांनी केलं.
नव्या शैक्षणिक वर्षासाठी 11वीची केंद्रीय प्रवेश प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. प्रवेशाचा पहिला टप्पा म्हणजेच विद्यार्थी नोंदणी सुरू झाली आहे. त्यासाठी विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाच्या www.dydekop.org या संकेतस्थळावर विद्यार्थ्यांना नोंदणी करता येईल. 10वीच्या परीक्षेचा ऑनलाईन निकाल आज जाहीर झाला. त्यानंतर लगेचच 11वी प्रवेशासाठी केंद्रीय प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. विज्ञान आणि वाणिज्य शाखेत इंग्रजी माध्यमात प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आता केंद्रीय प्रवेश प्रक्रियेतूनच 11वीसाठी प्रवेश मिळतो. शहरातील 29 कनिष्ठ महाविद्यालयातील सुमारे 7240 जागांसाठी 2 टप्प्यात प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार आहे. प्रवेशाच्या एकूण 4 फेऱ्या होतील. पहिल्या टप्प्यामध्ये विद्यार्थ्यांनी ऑनलाईन नोंदणी करून स्वतःची माहिती भरायची आहे.
11वी प्रवेशासाठी आम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीनं प्रवेश यंत्रणा राबवत आहोत. ऑनलाईन जी प्रवेश यंत्रणा आहे त्यासाठी Kolhapur उपसंचालक कार्यालयामार्फत www.dydekop.org ही वेबसाईट आपण लॉन्च केलेली आहे आणि ती कार्यान्वित पण झालेली आहे 1 वाजता. आणि या संकेतस्थळावरून विज्ञान शाखेसाठी जे विद्यार्थी ॲडमिशन घेऊ इच्छितात, तसंच वाणिज्य विभागातून, वाणिज्य शाखेतून इंग्रजी माध्यमातून जे विद्यार्थी ॲडमिशन घेऊ इच्छितात, या दोन्ही शाखेंसाठी आपण ही यंत्रणा ऑनलाईन पद्धतीने राबवणार आहोत. आणि कला आणि वाणिज्य मराठी माध्यमासाठी आपण ही पूर्ववत म्हणजे पारंपरिक पद्धतीनं ही ऑफलाईन पद्धतीनं यंत्रणा राबवणार आहोत.
प्रवेश फी सुद्धा ऑनलाईन भरणं बंधनकारक असून 10वीचं मूळ गुणपत्रक मिळाल्यानंतर प्रवेश प्रक्रियेचा दुसरा टप्पा सुरू होईल. त्याबद्दलचे वेळापत्रक याच संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, असंही स्मिता गौड यांनी सांगितलं.